श्रीराम समर्थ. चंपाषष्ठी निमित्त करूया मल्हारी म्हाळसाकांत देवतेचे अभिषेक पूजन. नेहमीप्रमाणे पूजेची सर्व तयारी आधी करून घ्यायची. आपली कृती चालू असताना जिथे मंत्र चालू असतील, आपली कृती व्हायला वेळ असेल तिथे आपला ऑडिओ आपण थांबवायचा आहे, पॉज करायचा आहे. पूजेची पूर्वतयारी करूया. हळद, कुंकू, गुलाल, अक्षत, 2 विड्याचे पानं, त्यावर खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड, नसेल तर पैसा सुपारी, पूजेला लागणारं पाणी, तेला तुपाचा दिवा, उदबत्ती, हार, फुलं, खडीसाखर, बसायला आसन, पळी, पेला, तामन आणि पंचामृत. देवासमोर सुंदर रांगोळी काढून पूजेला सुरुवात करण्यापूर्वी दिवा उदबत्ती प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पूजेला सुरुवात करूया. कपाळी आधी गंध लावा. स्वस्तिस्तु या विनाशाख्या पुण्यकल्याण वृद्धिदा विनायक प्रिया नित्यंतांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. डोळ्याला पाणी लावा. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यत्स्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्यभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः. 3 वेळा डाव्या हाताने पळीने पाणी घ्यायचं, उजव्या हातावर घेऊन प्यायचं आणि चौथ्यांदी सोडून द्यायचं. आचम्य केशवाय दिस्मरणं केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हात जोडायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. विडा सुपारी देवासमोर ठेवायचं, पैसा समोर ठेवायचा, त्या विड्यावरती हात जोडून नमस्कार करायचा. मनामध्ये कुलदेवतेचं, गुरूंचं, आईवडिलांचं स्मरण करायचं. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णू महेश्वरान सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये विश्वेशं माधवं धुंडिं दंडपाणिं च भैरवं वंदे काशी गुहां गंगा भवानीं मनकर्णिकां. 11 वेळा नमस्कार करायचा. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः, शचिपुरंदराभ्यां नमः, माता पितृचरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
हातामध्ये उजव्या पाणी घ्यायचंय, त्यामध्ये अक्षत टाकायची आहे. तिथी विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत. एवं ग्रहगुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपलं आपलं गोत्राचा उच्चार करायचा. गोत्रोच्चारः आपलं नाव म्हणायचं. नाम्नः म्हणायचं मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अखंड मल्हारी म्हाळसाकांत सहित सांगस परिवार कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम प्रतिवार्षिक विहितं श्री चंपाषष्ठी महापर्वकाल निमित्तेन नवरात्र महोत्सव सांगता सिद्धये मल्हारी म्हाळसाकांत देवतानां केवल अभिषेक पूजनंच करिष्ये. हातातलं पाणी समोर सोडून द्या. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम आदौ गणपती स्मरणंच हात जोडायचे. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. एक फूल घ्यायचं, गंधाक्षतेत बुडवायचं, दिव्याला व्हायचं. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. एक फूल गंधाक्षतेमध्ये बुडवून सूर्याला व्हायचं. आदित्यस्य नमस्कारान एकुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. एक गंधाक्षत फूल जमिनीला व्हायचं. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्ने नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. एक फूल गंधाक्षतेमध्ये बुडवून आपण पूजेला घेतलेल्या पाण्याच्या त्या कलशामध्ये व्हायचंय. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. दोन खडी साखरेचे दाणे जमिनीवर ठेवायचे, दोन खडी साखरेचे दाणे पाण्यामध्ये टाकायचे आणि दोघांनाही नैवेद्य बरोबर दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामी.
बोटावर गंध घ्यायचं, कलशाला चारी दिशेला लावायचं, पूर्वेकडे आधी लावायचं. वरुणाय नमः, पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः. चारी दिशेला गंध लावून झाला की मध्ये शिंपडायचा. मध्ये अपांपते वरुणाय नमः चंदनं समर्पयामि. वं वरुणाय नमः. नमस्कार करायचा, नमस्कारान करोमी. जमिनीला हात लावायचा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. कलशावर हात झाकायचा, म्हणायचं सर्वे समुद्र तीर्थानी जलदानदाः आयान्तु पूजार्थं दुरितक्षय कारकाः. हात जोडायचे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. पळीमध्ये पाणी घ्यायचं. आणया यथाशक्ती स्मरण पूजनार्चनाख्येन कर्मणः कर्मसाक्षी देवता प्रियतान्न मम. आता पूजेकरता सगळ्या देवांना आपल्या ताम्हणामध्ये काढून घ्यायचंय. सगळ्या देवांची पूजा करून झाली असेल तर फक्त मल्हारी म्हाळसाकांताचा आपल्याकडे टाक असेल, मूर्ती असेल, ती ताम्हणामध्ये अभिषेकाकरता घ्यायची आहे. हात जोडायचे. नमो मल्हारी देवाय भक्तानां प्रेमदायिने म्हाळसापती नमस्तुभ्यं मैरालाय नमो नमः. मल्हारीं जगन्नाथं त्रिपुरारी जगद्गुरुं मणिघ्नं म्हाळसाकांतं वंदे अस्मत्कुलदैवतम्. नमस्कारान् समर्पयामि. आसनार्थे अक्षदान समर्पयामि. देवाच्या आसनाच्या तिथे अक्षत टाकायची. ओम वर्ख्मोऽस्मि समानानामुद्यतामिव सूर्यः इमन्तमभितिष्ठामि जोमाकश्चाभिलासथी. देवाला पाणी घालायचं. एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवी. पळीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षद, फुलाच्या दोन पाकळ्या टाकून ते पाणी मल्हारी म्हाळसाकांताच्या अंगावरती घालायचंय. ओम त्रिपादूर्ध्व उदयत पुरुषः पादोसेहा भवत पुनः ततो विखमं विक्रामत्साशनानशने अभि. चांगलं पाणी घालायचंय. आचमनीयम इमं मे वरुणश्रुधि हवमध्याच मृडय त्वामवस्युराचके स्नानं तस्माद् सर्वभूतः संहृतं रेगदाज्यं पशुंस्तां शक्रे वायव्यानारण्या ग्राम्याशजे.
पंचामृत घालायचंय. पंचनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रोतसः सरस्वती तु पंचधासो देशे भवत्सरित. पुन्हा चांगलं पाणी घालायचंय. पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पळीत पाणी घ्यायचं, त्यामध्ये गंध हळद टाकायची. मल्हारी म्हाळसाकांत देवताय नमः. उद्वर्तन चंदनम स्नानं समर्पयामी. एक फूल घ्यायचं, गंध अक्षतेमध्ये बुडवून आपल्या मल्हारी म्हाळसाकांताच्या जे प्रतीक समोर आहे त्याला ते वाहायचंय. गंधाक्षत पुष्पैः संपूज्य धूपं दीपं परिकल्पयामि. नैवेद्यम. उरलेलं पंचामृत वाटीमधलं नैवेद्य दाखवायचं आहे त्याचा. शेष पंचामृत नैवेद्यम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामि. न्यूनोपचारार्थे अक्षतवाहीची मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कार करायचा, नमस्कारान करोमी. पळीभर पाणी सोडून द्यायचं. आणेन मलापकर्षण पंचामृत पूजनाख्येन कर्मणः कर्मांग देवता प्रियतान्न मम. आधी वाहिलेलं फूल काढून घ्यायचं, वास घ्यायचा, उत्तरेकडे ठेवून द्यायचं. पूर्वनिर्माल्य वंदनपूर्वक उत्तरैः विसृज्य. एक फूल गंधाक्षतेत बुडवून पुन्हा मल्हारी म्हाळसाकांताला वाहायचंय. गंधाक्षत पुष्पैः संपूज्य अभिषेक स्नानं समर्पयामी. आता आपण अभिषेकाला सुरुवात करतोय. पहिल्यांदी गणपतीला पाणी घालायचंय आणि मग आपल्या खंडोबाचं जे काही प्रतीक आहे त्याला पाणी घालायला सुरुवात करायची. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवाग्नसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं जदायुः. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ गंगणपतये नमः. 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 मल्हारी म्हाळसाकांतायै नमः. अभिषेकं. हरिः ॐ. सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात स भूमिगुं सर्वतस्विरित्वात्यतिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदग् सर्वं यद्भूतं च भाव्यं उताम्रस्वशेषानो जदन्नेनातिरोहति. एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदत्पुरुषः पादोऽस्य भवत्मनः ततो विख्मं विक्रामत्सा शनानशने अभि ततो विराट जायत वीराजो आदिपुरुषा स जातो त्रिचतपश्चात् भूमिमथो पुरः। तस्मात् सर्वभूताः समृतं प्रगताज्यं पशुंस्तां चक्रे वायुव्यानारण्या ग्राम्याश्रे। तस्मात् सर्वभूतिरिचः सामानुजतिनि छन्दागुस्निरे तस्मात् तस्मात् जायत तस्मात् अश्व अजयन्त जैके जो वया ततः गावोः जज्ञिरे। तस्मात् तस्मात् जाता अजावयः तञ्जज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातं कृतः तेन देवाय जन्त साध्यारिखयश्रे। यत्पुरुषं वेददुःखतिधाविकर्मन् मुखं किमत्सासत् किं बाहु किं रूपादा उत्सेते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः। ऊरु तदस्य दद्वैश्यः पद्भ्याग् शूद्रो अजायत। चन्द्रमा मनुसञ्जात चक्षुः सूर्यो अजायत। श्रोत्राद्वायुषप्राणशमुखादग्निरजायत। नाभ्यासिदन्तरिक्षगुंशैरष्णमृतयोः समर्तत पद्भ्यां भूमिरीशाः श्रोत्रा तथा लोकां अकल्पयन्न। यत्पुरुषेण हविखा देवाजज्ञमतन्मत वसन्तोऽस्यासीदाञ्जङ्घ्रिमः शरद्धविः। सप्तास्यासन् परिधैः श्रीसप्तसमितः कृताः देवा जद्यज्ञं तन्वाना अबध्नन् पुरुषं पशुं वा। जज्ञेन जज्ञमयदन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यमिन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवै श्रीर्मा देवी जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवै श्रियं चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपैतु मां देवसख कीर्तिश्च मणिनाः सह प्रादुर्भूतोऽसि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे। क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मी नाशयाम्यहम् आभूतिं समृद्धिं च सर्वाणि नुद मे गृहात्। गन्धद्वारान् दुरादर्शान् नित्यपुष्टाङ्गरीषिणीमीश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवै श्रियं मनसकाममाकूतिं वाच सत्यमशीमहि। पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतामिषाः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमा। श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी आपस्रदनुसिघ्नानि चिकिलतपसमे गृहे। निचद्देवी मातरं श्रियं वासय मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं जातवेदो मावह। आर्द्रां यक्करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं जातवेदो मावह। ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरणं प्रभूतं गावो दाशोष्वान् विन्देयं पुरुषानहं। यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाजमन्वः। सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकाम सततं जपेत्। पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्यं लभाम्यहम्। अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामांश देहि मे। पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षे विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्ममयि सन्निधस्व पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तयश्वादिवैरथं प्रजानां भवसि मातायुष्यमन्दं करोतु मे धनमग्निर्धनं वायुधनं सूर्योधनं वसुधनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणो धनमश्विनौ वैनतेय सोमं पिब सोमं पिबत्रपुत्रः सोमं धनस्य सोमिनो मय्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न शुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपे सरसी जनिलय सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसिद्धमय्यं विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवप्रियां लक्ष्मीप्रियसखी देवीं नमाम्यहं च वल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधात् शोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः. डाव्या हाताने घंटी वाजवायची, उजव्या हाताने पाणी घालायचं देवांना. द्यौः शान्तिरन्तरिक्षगं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञ शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि सर्वेषां वा एकवेदानाग्रसो यत्साम सर्वेषा मे वैनमेतद्वेदानाग्रसेनाभिगञ्जति. शान्तिः शान्तिः शान्तिः. अमृताभिषेकोऽस्तु मल्हारी म्हाळसाकांत भगवान की जय. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. देवाला स्वच्छ पुसून आपापल्या जागेवर ठेवायचं. गंध, अक्षत, हळद, कुंकू, गुलाल, फुलं आदी वाहून देवाची व्यवस्थित पूजा करायची आहे. त्यानंतर देवाला धूप, उदबत्ती, दिवा आदी ओवाळून ठेवायचं आहे. आता सध्या अभिषेक झाल्यावर जो उपलब्ध असेल तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि माध्यान्हकाळी ज्या वेळेला आपण महाआरती करणार आहोत त्यावेळेला देवाला जे काही आपल्याकडे परंपरागत पद्धतीने भरीत, रोडगा, भाकरी किंवा पुरणवरण आदी जे काही नैवेद्याचे पदार्थ आपण समर्पण करत असू या सगळ्यांचा महानैवेद्य दाखवून देवाला मंत्रपुष्पांजली व्हायची आहे, आरती करायची आहे, नैवेद्य समर्पण करायचं आहे. त्यानंतर अनेकांकडे पारंपरिक पद्धतीनुसार तळी भंडारा, तळी उचलणे हा प्रकार आहे. ज्या पारंपरिक पद्धतीने आपण हे करतो तो संपूर्ण विधी भगवंताला समर्पण करायचा आहे. भगवंताची क्षमायाचना, प्रार्थना आदी स्तोत्रांनी भक्तिपूर्वक प्रार्थना करायची आहे आणि साष्टांग नमस्कार करून हातामध्ये पाणी घेऊन आणेन यथाशक्ती पूजनार्चनाख्येन कर्मणाः श्री मल्हारी म्हाळसाकांत देवता प्रियतान्न मम तत्सत् कृष्णार्पणमस्तु म्हणून पाणी सोडून द्यायचंय. हात जोडून म्हणायचंय विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, तत्सत् कृष्णार्पणमस्तु.
अशा प्रकारे आजचा अभिषेक पूजन विधी आपला संपूर्ण झालाय. तत्प्रीत्यर्थ आपली ज्यांच्यावर श्रद्धा असेल त्या गुरुजींना यथाशक्ती दानदक्षिणा देऊन भगवंताची आराधना पूर्ण करायची आहे. ज्यांना आम्हाला दक्षिणा देण्याची इच्छा असेल त्यांनी आमच्या गुगल पे, फोनपे 9860782989 या क्रमांकाचा वापर करून आपली दक्षिणा समर्पण करायची आहे. केलीच पाहिजे असं नाही, श्रद्धा, भक्ती आणि धर्मावरचं प्रेम आपलं अखंड वाढत राहो, वृद्धिंगत होत राहो, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करायची. जय जय रघुवीर समर्थ.